आहे. सभापती महोदय, मी सकाळी या विधिमंडळाच्या विधान परिषदेच्या सभागृहामध्ये मंगलप्रभात लोढा या मंत्र्यांचं मी भावनिकता बघितली. एखादा व्यवसायामध्ये मोठा झालेला एखादा व्यक्ती राजकीय पटलावर ज्यावेळेला मंत्री होतो त्यावेळेला त्याच्यावर आरोप झाल्यानंतर त्याची व्यथा, त्याची भावनिकता बघितल्यानंतर त्यांनी आपला राजीनामा सुपूर्त करण्याचा प्रयत्न सुद्धा मी पाहिला. सभापती महोदय, आम्ही ज्यावेळेला पक्षाच्या वतीने काही मुद्दे मांडत असतो, ते मुद्दे मांडत असताना सभापती महोदय काही गोष्टी आमच्याकडे काही पत्रकार विचारतात आणि त्या पत्रकार विचारत असताना बावनकुळेंनी त्यावेळी कॅसिनोचा विषय निघाल्यानंतर आपली असलेली भावनिकता सुद्धा मांडली की 25-30 वर्ष आम्ही कष्ट करतो, राजकारणामध्ये आम्ही ज्यावेळेला एखाद्या नाव कमवतो आणि एखाद्या कुठल्या तरी बातमीने त्यांचं आयुष्य किंवा राजकीय आयुष्य उद्ध्वस्त होतं, अशा प्रकारची व्यथा सुद्धा मागितली.
नाही, पण आता आवाज बरा झाला, तो सुधारणा झाली आवाजात. माझ्या घशाला काही झालं नाही.
मी किरीट सोमय्यांच्या बाबतीमध्ये मला पत्रकारांनी विचारलं, प्रवीणजी मी सांगितलं की राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होतात, मग खाजगी आयुष्यामध्ये किंवा खाजगी व्यक्तिगत कोणावर टीका करू नये याची पथ्य पाळणं गरजेचं असतं, कारण त्यामुळे त्यांचा असलेलं कुटुंब उद्ध्वस्त होतं. सभापती महोदय, या ठिकाणी मी आज जो उभा राहिलेलो आहे, मी काही गोष्टीच्या बाबतीमध्ये चर्चा करणार आहे. मी या सदनामध्ये मागच्या वेळा सुद्धा या ठिकाणी आपली भूमिका मांडली होती. आजही चंद्रकांत दादा शपथपूर्वक सांगतो की एखादा आरोप झाला, त्या आरोपामध्ये खरोखरच कोणाचा जबाब त्या ठिकाणी सहभाग नसेल तर त्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक त्याच्यावर आरोप करण्याची भूमिका होणं हे फार त्यात दुर्दैवाचं आहे. देशात आणि राज्यात सत्तेच्या माध्यमातून, यंत्रणेच्या माध्यमातून असलेल्या अधिकाराचा, बळाचा वापर कसा होतो हे प्रत्यंतर प्रवीण दरेकर तुम्ही सुद्धा मागच्या वेळच्या असलेल्या सरकारच्या माध्यमातून अनुभवलेला आहे. तुमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळेला तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाने काय पाहिलं ते सुद्धा तुम्ही अनुभवलेलं आहे. सभापती महोदय, अनिल परब इथं आहे. अनेक लोकांवर अशा प्रकारचे गुन्हे दाखल करताना सत्यता पडताळून तो खरोखर त्यामध्ये आहे का नाही याची खातरजमा करणं फार गरजेचं आहे. पण राजकीय अडथळा दूर करण्याच्या संदर्भातून ज्यावेळेला अशा अधिकाराचा उपयोग होतो आणि अशा प्रकारचा त्यांना जाणीवपूर्वक अडकवण्याचा प्रयत्न यंत्रणेच्या माध्यमातून होत असेल तर सभापती महोदय, लोकशाही आणि स्वतंत्रतेच्या माध्यमातून विरोधक हा शिल्लकच राहू शकत नाही, अशा प्रकारची भावना माझ्यासारखा कार्यकर्ता व्यक्त करेल. मी माझ्यावर मागच्या काही दिवसापूर्वी एक गुन्हा दाखल झाला.
गुन्हा दाखल करण्याच्या बाबतीमध्ये माझा कुठे विरोध नाही, पण हा गुन्हा दाखल होत असताना त्या गुन्ह्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने राजकीय मांडणी केली गेली आणि राजकारणातला अडथळा लोकशाहीच्या पराभवातून, मी आमदारकीच्या वेळेला दादा पराभूत झाला स्वीकारला आणि परत लोकांच्या माध्यमातून पक्षाच्या आणि नेत्यांच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली, पण अडथळा, राजकीय अडथळा दूर करण्याच्या संदर्भातून सत्तेचा उपयोग होत असेल तर माझं दुर्दैव आहे. मी सभापती महोदय अगदी जाणीवपूर्वक या सदनामध्ये, या पवित्र सदनामध्ये सांगतो की कोर्टाने आदेश दिला, चौकशी झाली, कोर्टाने दाखल दिला, ज्यांनी तक्रार केली त्यांनी मंत्रालयाच्या बाहेर दादा आत्महत्या करायला कोणी लावलं, त्याला त्याच्या पद्धतीने प्रवृत्त कोणी करायला लावलं याचा सुद्धा उल्लेख केला आणि त्यावेळेला मला आश्वासन दिलं की ती चौकशी करतो, त्यावेळेला ही पण चौकशी करतो. चौकशीतील तफावत सांगतो. त्या चौकशीमध्ये कोर्टामध्ये ज्यांनी तक्रार केली त्यांनी विड्रॉल केलं, कोणी कोणी मला करायला लावलं ते पण सांगितलं. दुर्दैव असं आहे की हे सगळं सांगितल्यानंतर सुद्धा फेर चौकशी झाली, 2 वेळा अहवाल झाला, कोर्टामध्ये सबमिट झाला, कोर्टाची केस डिस्चार्ज झाली, परत अहवाल मागवला, परत परवाच्या दिवशी गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होण्याच्या बाबतीत मला पण कलम असे लावले की जसं काय एखाद्या असलेल्या बाजार समितीच्या कडून रिकव्हरी करायला आम्ही सांगितली, ती रिकव्हरी व्हायची आहे, कोर्टात केस आहे, पण तो आम्ही भ्रष्टाचार केला, नॉन बेलेबल कलम टाकण्याचा प्रयत्न केला. सत्तेच्या माध्यमातून कलम आणि नियम कुठले असावे याला सुद्धा पद्धत असावी लागते. पण दुर्दैवाने अशा प्रकारची पद्धत सुरू झाली. सभापती महोदय, मला एवढंच सांगायचं आहे की या सदनामध्ये चर्चा करताना कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून चर्चा करत असताना पोलिसांच्या असलेल्या मुक्त कार्यपद्धतीला राजकीय ज्या वेळा त्या ठिकाणी झाडं लागते व राजकीय दबाव येतो तेव्हा पोलिसांना सुद्धा मोकळेपणाने काम करता येत नाही, हे आपण वारंवार या ठिकाणी बऱ्याच लोकांनी सांगितलं. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की या संदर्भामध्ये केसेस झाल्या, त्यामध्ये आम्हाला जामीन मिळाला, अटकपूर्व जामीन मिळाला, अजून प्रयत्न चालू आहे की कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यामध्ये परत अडकून परत त्यांच्यावर कशा पद्धतीने त्यांना कशा पद्धतीने हात टाकता येईल. राजकारणाची लढाई वैचारिक दृष्टिकोनातून असावी, पण राजकारणाची लढाई ही दबाव तंत्रातून होऊ नये, व्यक्ती स्वातंत्र्याला आणि लोकशाहीला घातक होऊ नये, अशा प्रकारची माझी प्रामाणिक इच्छा आहे. दादा, आमची अपेक्षा आहे गृहमंत्री आणि आपण इथं आहे. मी गृहमंत्र्यांचा आभार मानेन. 99 पासून ते त्यांचा कार्यकाळ मी बघितलाय. अगदी त्यांनी केलेलं कार्य आमदारापासून आक्रमकतेने विरोधी पक्षापासून त्यांनी केलेलं कार्य बघितलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने त्यांच्याकडून आमची अपेक्षा ते एवढीच आहे की मला माहिती आहे दादा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे किती पार्ट असावे? त्या सत्तेच्या वापरातून अनिलजी इतक्या लोक त्याचा उपयोग करतात. मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारतो, मी काही लोकांना विचारतो, त्यावेळेला ते सांगतात अमुक अमुक व्यक्ती येतो आणि इथे बसतो आणि आम्हाला सांगतो अशा पद्धतीची कारवाई आम्हाला वरून करायला सांगते. अधिकार काय त्यांचा? मी समजू शकतो की मंत्र्यांनी फोन केला तो समजू शकतो, पण मंत्र्यांच्या आणि सर्वांच्या नावावर काही लोक जाऊन पोलिसांवर प्रचंड दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तर मला वाटतं की या राज्यामध्ये मग कायदा सुव्यवस्था कशी राहील? अगदी सीपी सारखे व्यक्तिमत्व असेल जो निर्भीडपणे काम करणारा आहे, अशा लोकांच्यावर अधिकाऱ्यावर प्रशासनाचा ही केस करायला पाहिजे अशा पद्धतीने करण्याच्या बाबतीमधली भूमिका कोण राबवण्याचा प्रयत्न करत असेल हे दुर्दैव आहे. आणि म्हणून मला अपेक्षा या चर्चेच्या माध्यमातून निदान सत्य असेल तर फासावर लटकवा, पण सत्य नसताना त्याच्यावर अशा प्रकारचे गुन्हा दाखल करणं आणि हे दाखल करणं कितपत योग्य आहे? मी प्रवीण दरेकर तुम्हाला नाव पण सांगतो, संतोष यादव मी मागच्या वेळेला इथं सांगितलं होतं, आजही त्याचं नाव घेतो. वाटल्यास आपण चौकशी करा.
नाव घेऊ नका.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाही, ह्या सभागृहातला नाही आहे, जो कोणी अशा पद्धतीने वापर करतो त्याचं मी सांगितलं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वापर करून सदनाच्या बरोबर बाकीच्या सगळ्या अधिकारावर दबाव टाकणं हे दुर्दैवाचं आहे. म्हणून माझी व्यथा मला मांडायची होती. मला अपेक्षा आहे या चर्चेच्या माध्यमातून निदान चुकीचं असेल तर कारवाई होऊन द्या, पण चुकीचं नसेल तर राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याच्या बाबतीमध्ये काही लोक प्रयत्न करतायत, त्याला गृह खात्याने आणि सरकारने पाठबळ देऊ नये एवढीच आमची नम्रतेची विनंती. आणि मला अपेक्षा आहे या चर्चेला न्याय निश्चितपणाने मिळेल. अहो काय सांगतात, आता ईडी लागेल, आता अमुक अमुक लागेल, अशा प्रकारच्या दमबाजा, अशा प्रकारच्या धमक्या सुरू झाल्या म्हणजे आम्ही बघतो की मग त्यामध्ये संपूर्ण कुटुंब डिस्टर्ब होतं. आम्ही संघर्षातून उभं राहिलेलो कार्यकर्ते, आम्ही परिणामाला घाबरत नाही, परंतु परिणाम हा सत्याला असायला पाहिजे अशीच आमची निश्चितपणाने अपेक्षा आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टीतून प्रशासनाला अपेक्षा एवढीच असते की पोलिसांना, मगाशी त्याचा उल्लेख केला, हल्ली राजकीय पक्षाचे कार्यकर्ते अगदी आपली सरकार आलं, आपलं राज्य आल्याप्रमाणे पाहिजे ते करायला लागले आणि मग कोणाचा तरी फोन गेला की पोलीस यंत्रणा हतबल होते, कारवाई करू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते. आता ललित पाटीलांचा उल्लेख केला, आजही सदनामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर दोनच मिनिटं बोलतो आणि संपवतो.
नाही नाही शिंदे साहेब, आता विदर्भाचाही घ्यायचंय आपल्याला, तेही 4-5 सभासद बोलायचे आहेत त्याबद्दल.
आजही सदनाच्या बाहेर ललित पाटीलांच्या बाबतीमधला खुलासा सविस्तरपणे झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. अनेक आरोप प्रत्यारोप झाले. आज तुम्हाला सांगतो, मागे या सदनामध्ये झालं, शाळेच्या टपरीच्या बाहेर सुद्धा MD आणि ड्रग्सच्या गोळ्या विकल्या जात असतील. मुंबई उपनगराच्या बाहेर असले ठाणा, खोपोली वगैरे इथे पालघर वगैरे त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणे ड्रग्जच्या फॅक्टऱ्या अचानकच 2 वर्षात कशा उभ्या राहिल्या याचा निश्चितपणाने कारवाई होणं गरजेचं आहे. आणि मग navimumbai मध्ये मी तुम्हाला सांगतो, navimumbai मध्ये आता पब सुरू झालेले आहे. पबमध्ये सुरू होत असताना सर्रास तरुण मुलं मुली रात्री 2-2 वाजेपर्यंत या पबमध्ये अवैध प्रकारच्या सगळ्या प्रकारची व्यसनं असलेली विक्री होते आहे. आणि या बाबतीमध्ये सामाजिक कार्यकर्ते आंदोलन केल्यानंतर याच्यावर बंदी का होत नाही, त्याच्या पाठीमागं कोण आहे, हे सर्व चालवण्यासाठी कोण आहे, याचा कधीतरी विचार दादा हे तुम्ही करायला पाहिजे.